राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, प्रत्येक आईवडिलाला वाटत आहे आपला बालक, आपलं जे लहान बाळ आहे ते शारीरिकदृष्ट्या सुदृढ असणं आवश्यक आहे. मग त्यासाठी बाळाला आपल्या आईचं दूध आहे ना, हा जो काही महिन्याचा कालावधी आहे ना, त्या महिन्याच्या कालावधीमध्ये तोपर्यंत हा पुरवला पाहिजे व्यवस्थित. आणि जर ते दूध व्यवस्थित जर पुरवलं ना तर बालक आहे ना मित्रांनो, जो लहान बाळ आहे तो एकदम शारीरिकदृष्ट्या सुदृढ होतो आहे, कारण त्याला आवश्यक ते जीवनसत्व आपल्या आईच्या दुधामध्ये मिळत होती. कारण मित्रांनो, जे लहान बाळ राहत आहे ना त्याला त्या टायमाला आपल्या आईच्या दुधाची भरपूर आवश्यकता राहते. तोपर्यंत ते काही खात पित नाही, पाणी नाही, काही अन्न नाही, मग त्याच्यामुळं ते दूध त्याच्यासाठी पोटभर आवश्यक राहत आहे मित्रांनो.
आणि मग कधी कधी मित्रांनो कसं होत आहे का आपल्या आईचं दूध आहे ना आपल्या बाळासाठी पुरेसं पुरवत नाही, मग ते नुसतं किरकिर करीत राहणार, जास्त रडत राहणार, मग त्याचा वजन घटत आहे आणि त्याला म्हणजे असं रात्री झोपत पण नाही, नुसतं रडत राहणे असं प्रॉब्लेम होतं ती.
अशा ज्या गोष्टी आहेत वारंवार ज्या तक्रारी आहेत का दूध बाळासाठी दूध अपुरं पडतं आहे, आपल्या आईचं दूध थोडं कमी पडत आहे, दूध जाणे आमच्या गावरान भागात हे म्हणतात ते. आणि मग त्या टायमाला मग डॉक्टरकडे जाऊन गोळ्या औषधं वगैरे खायला जाते ती. पण आता कसं आहे का भरपूरच काही गोष्टी आता गोळ्या औषधं ह्या मित्रांनो केमिकल आहे सगळा. पण आमच्या ज्या गावरान भागामध्ये आहे ना तर ज्या आमच्या माता भगिनी आहेत त्या कुठेच दवाखान्यात जाते नाही ती. मग त्या आपल्या घरीच काही आमचे काही वाडवडील जे जुने पुराणे आहेत ना वयस्कर माणसं, त्यांनी त्या औषधं गावठी माहीत आहे ती. मग त्याच औषधं घेऊन आणि मग त्याच्यापासून फरक पडतो आहे. तर अशाच ज्या कंप्लेंट आहेत ना मित्रांनो, त्याच्यासाठी आम्ही आज एक विशेष हा व्हिडिओ घेऊन आलो आहे का ज्या म्हणजे आमच्या काही आयुर्वेदिक मित्रांना जे जुने आहेत ज्यांना झाडपाल्याची माहिती आहे त्यांनी भेटलो. मग त्यांच्या बऱ्याचशा अशा बाया म्हणजे आल्या आमच्या माता भगिनी का दूध नाही, मग बाळासाठी दूध नाही, मग ते त्यांच्याकडून औषध घेऊन गेले. तर चला म्हणला तर ते काय आपले गावरान माणसं राहतात मित्रांनो, मग चला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणला का ते औषध आपल्या बऱ्याच अशा काही अडचणी असल्या आमच्या माता भगिनींसाठी पोच होतील, म्हणून आम्ही आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो हे पहा, ह्या गावरान औषधे ह्या पूर्ण आयुर्वेदिक आहे झाडपाल्यापासून आणि कुठलाही केमिकल याच्यामध्ये वापरला नाही, बिना केमिकल विरहित मित्रांनो, बिना केमिकल नाही काय नाही, आणि याचा शरीरावर कुठलाही इफेक्ट होणार नाही. आणि ह्या औषध जर आपण जे तयार केलं आहे औषध, म्हणजे आपणही नाही मित्रांनो, आमच्या काही म्हणजे आयुर्वेदिक मित्रांकडून मी तयार केला आहे. पण मग ते अडाणी माणसं राहते ती, त्याला काय पोचवता येत नाही कुठं, ज्याला माहीत झालं ते येते ती. पण आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या माता भगिनींपर्यंत, आमच्या मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचावी असा मला वाटला, म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. तर हे जे औषध आहे ह्या कसं आहे मी आपल्याला पूर्ण आता ह्या पिशवीमध्ये आपण बांधून ठेवलं आहे, मी आपल्याला पूर्ण उघडून दाखवतो आता ही पिशवी. आणि मित्रांनो हे पहा, हे आहे ते औषध, म्हणजे ही पूर्ण चूर्ण पावडर आहे, काही वनस्पतींपासून बनेल ही चूर्ण पावडर आहे. आणि हे ना आता ही कशी आहे मी आपल्याला ह्या वाटीमध्ये ती वतून दाखवणार आहे थोडीशी. आपण हे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवले, तर चला आपण ह्या वाटीमध्ये घेऊ थोडीशी. तर आपण थोडी घेतले फक्त एक नमुना आपल्याला दाखवायसाठी. हे पहा, ही चूर्ण पावडर आहे, पूर्ण वनस्पतींपासून बनवलं आहे पहा. आणि मित्रांनो ही जी चूर्ण पावडर आहे ही पूर्ण आयुर्वेदिक आहे, याच्यापासून शरीराला कुठलाही इफेक्ट, साईड इफेक्ट काही होणार नाही. हे पहा, आणि हे पहा ही जी चूर्ण पावडर आहे ना, आता ही ज्या आमच्या माता भगिनींसाठी म्हणजे आपल्या बाळासाठी दूध नाही त्यांच्यासाठी ही, आणि ज्यांना दूध आहे परंतु मग असूनही तरी ही खायला ना कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही, तर अजूनही दूध वाढू शकते. आणि बालकासाठी, आपल्या बाळासाठी हा ठराविक वयामध्ये दूध पुरवणं लय महत्त्वाचं आहे मित्रांनो. म्हणजे ते बालक आहे ना एकदम सुदृढ होत आहे. तर असं ही जी पावडर आहे ना आता ही वनस्पतींपासून बनवेल, तर ही कशी खायची मी आपल्याला सांगतो. हे पहा, आता ही आहे ना, हे पहा ही पावडर असा चमचा भरून घ्यायचा, हा जो छोटा चमचा आहे ना हा चमचा भरून घ्यायचा आणि सकाळ संध्याकाळ खाऊ शकता तुम्ही. आता सकाळ संध्याकाळ खाली ना आमच्या माता भगिनीसाठी सकाळी एक चमचा, संध्याकाळी एक चमचा खायचा, मध्ये कधीच नाही खायचा, रोज सकाळ संध्याकाळ खायचा. आणि जर खाताना हे औषध काय एवढा कडू वगैरे काही नाही आहे, गोड आहे औषध, एकदम गोड आहे मित्रांनो. आणि जर वाटलं एखाद्याला बुवा चव नाही चांगलं लागत तर मग त्यांना मधामध्ये कालवून, आता एवढा चमचा घेऊन थोडासा वाटीमध्ये एखाद्या ठेवायचा, ते मधात कालवायचा आणि मधात कालवल्यानंतर आहे ना मग त्या खायचा, म्हणजे गोड लागत आहे, तसाही गोड आहे त्याची चव असं आहे मित्रांनो. मग लगेच आपल्याला रिझल्ट भेटू शकतो आहे का आपल्या ज्या मुलांसाठी, ज्या मातांचं दूध म्हणजे थोडं कमी पडत असेल त्यांचं दूध वाढू शकतं आहे. तर ही अशी पावडर आहे मित्रांनो. हे पहा, आता ही जे आमच्या आयुर्वेदिक मित्रांनी बनवले ही कोणत्या वनस्पतींपासून बनवले, काय कशी, ही त्यांनीच माहिती आहे, कारण ते एक रहस्य राहत आहे, कोणी कोणाला काही सांगत नाही. तर आम्ही ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवले भरून. तर मग आपल्याला सगळं समजलं असेल तरी पण मग मी पुन्हा एकदा सांगतो हे औषध कसा खायचा. सकाळी एक चमचा, संध्याकाळी एक चमचा.
चावून खाला तरी चालत आहे बिंदास, कुठलाही शरीरावर इफेक्ट होणार नाही, पूर्ण आयुर्वेदिक आहे. जर आपल्याला औषधाची चव चांगली नाही लागली, चव चांगलीच आहे, तर मग मधामध्ये घालून एक चमचा सकाळ आणि एक चमचा संध्याकाळी. आणि कधी खायला सुरुवात करायची ह्या पण सांगतो. डिलेवरीनंतर 15 दिवसाच्या नंतरच खायचा, ते आधी नाही खायचा. त्यानंतर आपल्याला रिझल्ट नक्कीच भेटेल. ज्या आमच्या माता भगिनीली हा प्रॉब्लेम आहे, आपल्या बाळासाठी दूध पुरेसं नाही आहे, म्हणजे हे प्रॉब्लेम राहतं ती. आणि ज्यांच्यासाठी दूध भरपूर आहे ना, ज्यांच्या बाळांसाठी, त्यांनी खाल्लं तरी चालतं आहे, अजूनही दुधात वाढ होऊ शकते. आणि मित्रांनो कसं आहे, हल्ली ह्या आयुर्वेदिक औषधा चांगल्या शरीराला कुठलाही इफेक्ट होत नाही. रासायनिक गोळ्या औषधाखाली थोडा शरीरावर परिणाम होतो आहे ना. मी म्हणत नाही या तुम्ही डॉक्टरकडे जा, नक्कीच जा, पण आधी आयुर्वेदाकडे जा. आयुर्वेदाची गरज आहे, आयुर्वेदिक औषधं खा. त्यानं जर आपल्याला परिणाम म्हणजे आपल्याला फरक पडला जाणवला तर काही आवश्यकता नाही. कारण कधी कधी काही आयुर्वेदिक औषधाने आपल्या शरीरानुसार प्रत्येकाच्या शरीराचा काही वेगळं राहत नाही का, तर मग आवश्यक जायचा, पण ह्या आयुर्वेदिकना आपल्या शरीरावर कुठलाही इफेक्ट होणार नाही. आता सगळंच आमचे मित्र म्हणतील, आमच्या भगिनी म्हणतील का ह्या तुम्ही सगळं सांगितला, पण ही पावडर आम्हाला कशी भेटेल? तर मी सांगतो, ही पावडर आपल्याला ना आमच्या आजच्या व्हिडिओमध्ये जो डिस्क्रिप्शन आहे ना, आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही एक व्हॉट्सअप नंबर देतो आहे, तिथं जाऊन आपण ऑर्डर करू शकतात. मग आपल्याला भेटून जाईल, आपल्या घरपोच भेटून जाईल एकदम योग्य त्या दरामध्ये. आता योग्य त्या दरामध्ये म्हणजे असं आहे ना मित्रांनो, का हे आम्ही आमच्या आयुर्वेदिक मित्रांकडे जातो आहे आणि मग ते औषधं काढायसाठी ते पण भरपूर जंगलात भटकंती करतात. ती इथं हे वनस्पती सापडावं, तिथं ती वनस्पती सापडावं, भरपूरच त्यांचा पण वेळ वाया जातो आहे. मग त्यांची मेहनत राहते, त्यांच्या मेहनतीचा थोडाफार फळ भेटलाच पाहिजे. आणि मग त्यानंतर ती तिथून आपल्याला पाठवायचे ना, तर इथून तर आपल्या घरपोच होईपर्यंत थोडासा खर्च येतो आहे. मग त्यांची मेहनत नको जायला आणि आपल्याला पण गुणाची आवश्यकता आहे, गुण निश्चित आहे. आणि त्यानंतर आपण जर हे औषध ऑर्डर केलं तर आपल्याला कसा वाटला, कसा याचा परिणाम वाटला या औषधाचा, आपल्याला गुण आला का नाही, नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. कारण आम्हाला पण छान वाटेल का आम्ही काहीतरी एक समाजसेवा करतो आहे, आमच्या हातून समाजसेवा तर व्हावी, परंतु या समाजसेवेमधून जगाचं कुठंतरी कल्याण झालं पाहिजे, कोणाचं चांगलं झालं पाहिजे, ही पण आमची इच्छा आहे. आता आम्ही तुम्हाला योग्य दरामध्ये देणार आहेत, म्हणजे असं का ते जे आयुर्वेदाचार्य आहेत त्यांच्याकडून त्यांचे जे मेहनत आहे ते सुद्धा त्यांची नाही वाया गेली पाहिजे. तर चला, हे औषध नक्कीच मागवा आणि आपल्याला मागवायचा असेल तर आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे आहे तिथं आपण एक व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तिथं ऑर्डर करा. तर चला, पटपट औषधं मागवा. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.